तर मित्रांनो, तुम्ही आजपर्यंत अनेक ट्रेनने प्रवास केला असेल, पण अशी एखादी जर्नी आहे का जी कायम आठवणीत राहते? आज मी तुमच्यासोबत अशीच एक खास ट्रेन जर्नी करणार आहे, भारतीय रेल्वेची एक अनोखी ट्रेन म्हणजेच कोयना एक्सप्रेसमधून. ही ट्रेन दररोज कोल्हापूरवरून मुंबईकडे धावते आणि आज आपली ट्रेन सकाळी ठीक 8 वाजून 25 मिनिटांनी निघाली कोल्हापूरवरून. बाहेर थंडगार हवा आणि हळूहळू उगवणारा सुंदर सूर्योदय प्रवास अजूनच खास बनवत आहे. थोड्याच वेळात आम्ही पोहोचतो मिरज जंक्शनवर, जिथे समोरच्या प्लॅटफॉर्मवर महाराष्ट्र एक्सप्रेसची एंट्री दिसते आणि आपली ट्रेन मिरज जंक्शनवरून निघते. इथून निघाल्यावर आपल्याला कर्नाटक संपर्क क्रांती एक्सप्रेसची क्रॉसिंग पाहायला मिळते. कर्नाटक संपर्क क्रांतीच्या मागे मागेच कोयना एक्सप्रेस सुद्धा येत आहे आणि त्याची सुद्धा आपल्याला क्रॉसिंग पाहायला मिळते. सांगली, कराड, सातारा असं करत आपण पोहोचतो वाठार रेल्वे स्टेशनवर. इथून पुढे सुरू होतात आदर्की घाटाचे सुंदर नजारे आणि हे अविस्मरणीय प्रवासाचे क्षण घेऊन आपण पोहोचतो पुणे जंक्शनवर. या ट्रेनचा फुल व्हिडिओ आमच्या चॅनलवर उपलब्ध आहे, नक्की बघा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.